नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बाहीचा उरलेला छोटासा काट आणि साडीचा सहा इंचाचा कपडा, त्यापासून अतिशय सुंदर अशी डिझाईन बनणार आहे पैठणी साडीवर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या मापामध्ये बदल करून हा गळा ट्राय करू शकता. तर या ठिकाणी आपण साईज घेतलेली आहे छत्तीस. त्यानंतर घडी या ठिकाणी आहे, कटोरी ब्लाऊज असल्यामुळे आपण घडी दहाची घेतलेली आहे. त्यानंतर हाईट साडेतेराची घेतलेली आहे. मोंढा सहाचा घेतला, शोल्डर अडीच आणि पावणे सहा. त्यानंतर मागचा गळा आपण घेतलेला आहे साडेदहा इंचाचा. तर या ठिकाणी आपण चौकोन करून घ्यायचा आहे. आता तुमची साईज जशी असेल तसं तुम्ही मापात बदल करून चौकोन करून घ्यायचा आहे. आणि बघा, मोंढ्याच्या बाजूकडून आपण इथे आकार आखून घ्यायचा आहे, थोडासा फुगीर अशा पद्धतीने, आणि खाली पानाचा आकार. त्यानंतर चौकोनच्या बाजूला आपण थोडासा फुगीर आकार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला गळा दिसेल. तर इथे आपल्याला डबल लाईन करायची, त्यामुळे आपण अशाही पद्धतीने इथे थोडासा वरती घेऊन आकार आखून घेऊया. त्यानंतर कडेलाही आपण एक लाईन करून घेतली. आता बघा, जसा गळ्याचा आकार आपण मोंढ्याकडे तसा तो कट करून घेतला आहे. आता दोन्ही पार्ट आपले बाजूला झालेले आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण जो गळ्याचा आकार आहे तोही कट करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पार्ट सुटा सुटा झालेला आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आणि इथे आपल्याला साडीच्या कपड्याचा वापर आपण वरच्या बाजूला करणार आहोत. तर इतका सुंदर दिसतो हा गळा, तुम्ही नक्की ट्राय करा. कोणत्याही कार्यक्रमासाठी, सणारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा गळा आहे. तर आता या ठिकाणी आपण प्रत्येक पार्टला शिलाई करून घ्यायची. समोरासमोर पार्ट ठेवा आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर खालच्या बाजूला आपण लगेच या ठिकाणी शिलाई करून घेणार आहोत. तर इथे मी उलट पालट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर उलट पालट नसेल करायची, फक्त शिलाई केली तरी चालेल. आपण या ठिकाणी उलट पालट करून घेऊया. खाली सुईचा कपडा, त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवला आहे आणि या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. जसा आकार आहे बघा, त्या आकारानुसारच आपण या ठिकाणी ही शिलाई द्यायची आहे. खालचा कपडा व्यवस्थित पकडा. तर अशा पद्धतीने आपली शिलाई झाली. जर कुठे तुम्हाला वाटली शिलाई तिरकी आहे, व्यवस्थित नाही, तर पुन्हा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर. आता तिरकी कातर दिल्यानंतर पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. जेव्हा तुम्हाला दुमडायचं असतं तेव्हा थोडासा कपडा या ठिकाणी तुम्ही कट करत चला तिरकी कातर देऊन, म्हणजे खूप छान असा आकार येतो. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दापटीप. म्हणजे काय होतं, ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे पायपिंग, गोट, कॅनव्हास पेपर वापरायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी दापटीप देऊन घेतली. आता पूर्ण अस्तरचा कपडा आतल्या बाजूला आपण या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो आकार आहे तो किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे.
आता पुन्हा त्यावरती आपण एक शिलाई देणार आहोत. आता शिलाई देत असताना एकदम प्लेन कपडा करायचा आहे व्यवस्थित आणि मग त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची. प्रेस करून व्यवस्थित अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करून घेतली. आता शिलाई झाल्यानंतर आपण साईडलाही लगेच शिलाई करून घेणार आहोत. कपडा व्यवस्थित पकडायचा आहे, म्हणजे गोळा होऊन नाही द्यायचा. खालच्या बाजूला शिलाई झाली. त्यानंतर आता वरच्या बाजूचा जो भाग आहे बघा अशा पद्धतीने आपण ठेवणार आहोत. आता तुम्ही म्हणशाल उंचीमध्ये आपण तुम्हाला सांगायचंच राहिलं, उंचीमध्ये आपण एक इंच किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा जास्त करायचं आहे. म्हणजे काय होतं, हा कटिंगचा जो भाग आहे तो आपल्याला परत जोडायचा असतो, त्यामुळे आपण पाऊण इंचाची उंची या ठिकाणी वाढवलेली होती. तर तुम्ही तुमची जर तेरा उंची असेल तुम्ही चौदा एक चौदा आणि त्याच्या पुढे पाऊण इंच म्हणजे पावणे पंधरा घेऊ शकता. तुमची साडेतेरा असेल साडेतेरा प्लस एक साडेचौदा आणि त्याच्या पुढे पाऊण तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला अशा पद्धतीने पाऊण इंच फक्त तुमच्या उंचीमध्ये ॲड करायचं आहे. कारण काय होतं, कटिंगचा जो भाग आहे तो परत आपल्याला जोडायचा असतो, त्यामुळे काय होतं आपली उंची कमी पडायची शक्यता असते. त्यामुळे पाऊण इंच तर अर्धा इंच तुम्ही या ठिकाणी तुम्हाला कपड्या आपल्या उंचीमध्ये कपडा वाढवायचा आहे. आता या ठिकाणी आपण काय केलं आहे, जो साडीचा कपडा होता तो या ठिकाणी आपण वापरलेला आहे. आता या ठिकाणी आपण पुन्हा शिलाई देऊन घेणार आहोत. फक्त पलटी करून घेतल्या, आतल्या बाजूने शिलाई केली आणि बाहेरच्या वरच्या बाजूने शिलाई केली आणि बरोबर ती आतल्या बाजूने शिलाई करून परत वरच्या बाजूने आणली आणि त्यावरती शिलाई दिली. त्यानंतर या ठिकाणी आपण लेस लावणार आहोत. तर बघा लेस लावून झालेली आहे. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने करून घेतली. आता इथे बघा आपल्याला तिरक्यामध्ये कपडा काढायचा आहे. इथे आपल्याला एक पट्टी तयार करायची. साधारणतः ही मी किती सव्वा इंचाची घेतली, तुम्ही दीडची पण घेऊ शकता, दीड ते सव्वा घेऊ शकता. आता डबलची करून या ठिकाणी आपण देणार आहोत एकदम कडेला शिलाई आणि जशी नाडी बनवतो तशी नाडी या ठिकाणी आपण बनवणार आहोत. तर कमरेचे टक्स आहे ते देऊन घेऊया दोन्ही बाजूला. आता जी नाडी होती ती बघा आता आपल्याला बाहेर काढायची. इथे आपण काय केलंय, सुई घ्यायची, छोटी घ्या किंवा मोठी घेतली तरी अतिशय छान. चार पादरी दोरा, त्यानंतर कडेला एकदम दोन ते तीन गाठ देऊन घ्यायचे आणि वरच्या बाजूला आपल्याला हा जो सुईचा मागचा भाग आहे तो घेत चालायचे, कपडा खाली ओढत चालायचे. तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी ही नाडी या ठिकाणी तयार होते. नाडी म्हणण्यापेक्षा आपली पट्टी आपण तयार करतोय, तर नाडी पण हीच पद्धत आहे नाडी बनवण्याची, पण आपल्याला साधारणतः थोडीशी ब्रॉड पट्टी लागणार आहे इथे खालच्या गळ्याला कव्हर करण्यासाठी.
तर आता बघा, जो वरचा भाग आहे तो या ठिकाणी आपण जोडायचा आहे आणि साईडचा जो कपडा होता वाढव झालेला तो मी लगेच जागेवर कट करून घेतला. कारण काय होतं, कधी कधी आपण काय करतो, शिलाई देऊन टाकतो आणि कपडा कट करत नाही, त्यामुळे काय होतं तो अस्तर एकीक कपडा एकीक, त्यामुळे जागेवरच कपडा आपला लगेच कट झाला पाहिजे, फक्त अस्तरनुसार ठेवायचा आहे. आता दोन्ही बाजू आपण जोडून घेतले आणि या ठिकाणी आपण लेसचा वापर करणार आहोत. अंतर किती आहे ते मोजायचे आणि बरोबर त्या ठिकाणी ठेवून तो कपडा आपल्याला जोडायचा आहे. आता इथे थोडीशी चून येणार आहे कारण इथे आपला कोना आहे, त्यामुळे पुन्हा त्यावरती आपल्याला द्यायची आहे एक शिलाई. लेस जर मोठी असेल तर डबल शिलाई तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, छोटी असेल तर मधोमध दिली तरी चालेल. आता जी पट्टी आपण बनवलेली आहे ती पट्टी आपण लेसच्या थोडंसं अंतर ठेवूया, साधारणतः अर्धा इंचाचं, आणि जी पट्टी आहे ती पट्टी आपण त्या आकारानुसार या ठिकाणी लावणार आहोत. थोडीशी पुन्हा चून या ठिकाणी आपण देणार आहोत. तर आता या ठिकाणी आपली जी पट्टी आहे ती लावून झालेली आहे. पूर्ण प्लेन करून व्यवस्थित या ठिकाणी आपण ही पट्टी लावून घेतली. परत डबलची शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पट्टी लावून झाली. मोजूया बरोबर आहे की नाही, बरोबर साडेतेरा इंच माझं या ठिकाणी आलेलं आहे. मी पाऊण इंच त्यामध्ये ॲड केलं होतं, ते तुम्हाला सांगायचंच विसरले. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपले जोडून झालेलं आहे. आता छोटासा काठ होता त्याचाही वापर आपण करणार आहोत. त्यापूर्वी आपण या ठिकाणी लावणार आहोत कमरपट्टी. कमरपट्टी वरची बाजू बंद साधारणतः दीड इंचाची घेऊ शकता. त्यानंतर जोडल्यानंतर तिरकी कातर समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाब टीप. आता मधोमध आपण या ठिकाणी घेणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई. तर इथे आपल्याला हात शिलाई करायची असते आणि ही शिलाई काढायची असते. तर आपली या ठिकाणी ही पट्टी तयार झालेली आहे. आता बघा, तर इथे आपल्याला कोणे चौकोन करायचा आहे, त्याचा एक त्रिकोण करायचा आहे आणि दोन्ही इथे आपल्याला लावायचे आहे. बघा, एकावर एक ठेवला, व्यवस्थित शिलाई करून घेतली आणि जो आपला खालचा कोन आहे बघा इथे सेंटर, तिथे आपण हा ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण हा एक चौकोन आपण एक चौकोन आपण चार चार इंचाचा घेतला आणि दुसरा जो चौकोन आहे तो आपण तीन तीन इंचाचा घेतला. मग त्याचा त्रिकोण केला आणि एकावर एक ठेवून तो आपण या ठिकाणी जोडून घेतला.
त्यानंतर आता बघा उरलेला जो काट आहे त्याचा वापर कसा करायचा. कधी कधी काय होतं, बाहीतून थोडासा काट उरतो आपला आणि तो काठाचा वापर आपण अशा पद्धतीने करू शकतो. इथे कॅनव्हास पेपर घेतला आहे मी आणि कॅनव्हास पेपरचा मला या ठिकाणी करायचा आहे त्रिकोण. चौकोनमध्येच घ्यायचं आहे, पण थोडं आपण षटकोनी म्हटलं तरी चालेल, अशा पद्धतीने आपण थोडंसं नॉर्मल आकार द्यायचा आहे शंकरपाळ्यासारखा. ठीक आहे, आणि ते आपण या ठिकाणी अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचे. तर शिलाई करत असताना बघा कपडा ॲडजस्ट केला आहे व्यवस्थित काठाचा, त्यावरती आतली बाजू आहे शिलाई करून घेतली. त्यानंतर हा कट करून टाकायचा आहे. आता आपल्याला दुमडायचा आहे साईडनी, दुमडताना एकसारखंच दुमडा व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दुमडायचं आहे. आता दुमडून झालंय. आता बघा खालचं सेंटर घ्यायचं आहे आपला आणि या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने ही डिझाईन लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही डिझाईन या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. अगदी मस्तच दिसणारा, कमी वेळेत होणारा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा डिझाईनचा गळा आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर याची शिलाई मी घेतलेली आहे साडेसातशे रुपये. तुमच्या एरियानुसार तुम्ही ही शिलाई घेऊ शकता. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. सुंदर छान गळा आपल्या या ठिकाणी तयार झालेला आहे डिझाईनचा, तुम्ही बघू शकता.